संविधानाचा, मनुवादी शासनाचा,
धिक्कार असो.
मनुवादी शासनाचा,
मागे मागे व्हा जरा.
भारतीय संविधानाचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ अमर रहे, अमर रहे, अमर रहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष के आदी है, हम आंबेडकरवादी है.
संघर्ष के आदी है,
हम आंबेडकरवादी है.
संघर्ष के आदी है,
हम आंबेडकरवादी है.
भारतीय संविधानाचा संघर्ष के आदी है,
विजय असो. हम आंबेडकरवादी है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे.
विजय असो. विजय. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. जय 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 भीम.
येथील जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा जी घटना आहे, या घटनाक्रमाची तंतोतंत माहिती असणारे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट यांनी जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून परभणीमध्ये मुक्कामी सो मयत सोमनाथ यांच्यासोबत त्याच्या दहनविधीपासून, त्याच्यानंतर परभणी कोर्ट कोर्टाची तयारी, कोर्टाची लढाई, त्याच्यानंतर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयात बाळासाहेबांची लढाई, त्याच्यानंतर दिल्ली हायकोर्ट सुप्रीम कोर्टाची लढाई, अन्याय अत्याचाराविरुद्ध निकराचा जो लढा दिला बाळासाहेबांनी, त्याच्याबद्दल आम्ही समाज बांधव आणि वकील बांधव कौतुकास पात्र आहेत बाळासाहेब आंबेडकर. परभणीची जी घटना झाली आहे, या घटनेमध्ये सोमनाथच्या आई, आम्ही वकील संघ प्रत्येक वेळेस या सोमनाथबद्दल डॉक्युमेंट मागायला एस पी ऑफिसमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये जातो. आम्हाला असं सांगण्यात येतं आहे, सध्या हे गुप्त आहेत, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु हाच एस पी, हेच पोलीसवाले, जे दोन पोलीसवाल्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केली, ज्युडिशियल इन्क्वायरी कशी फार्स आहे, कशी बोगस आहे, अशी दोन रीट दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये, त्यांना हे पोलीसवाले सगळे डॉक्युमेंट देतात, त्यांना C C T V footage देतात, त्यांना जे जे हॉस्पिटलचं पत्र देतात, त्यांना परभणीच्या औरंगाबादच्या पी एम रिपोर्ट देतात, इन्क्वेस्ट पंचनामा देतात. परंतु सोमनाथची आई घटना घडली तेव्हापासून इथल्या एस पीला, इथल्या प्रशासनाला प्रत्येक डॉक्युमेंट मागतात, C C T V footage मागतात, फोटो मागतात, पी एम रिपोर्ट मागतात, इन्क्वेस्ट मागतात. पण यांना असं सांगण्यात येते की बाबा ही गुप्तता आहे, तपास झाल्याशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. अशा प्रकारचा डाव येथील एस पी खेळत आहे. या सगळ्या प्रकरणाला येथील येथील एस पी कसा जबाबदार आहे? ज्यावेळेस घटना झाली एस पी इथं नव्हता. ज्याप्रमाणे फिडल कॅस्ट्रो वाजवून बसला होता तो राजा, त्या राज्य जळत होतं, तशाप्रमाणे एस पी या परभणी जळत असताना ट्रेनिंगच्या नावाखाली बाहेर होते. ते जेव्हा आले इथं येऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हा वकिलांना केलं नाहीये आणि न्यायालयाने लढाई लढत असताना त्यांची सगळी बाजू पोलिसाच्या पोलिसांना वाचवण्याकरिता होता. आताही दोन पोलीसवाले येतात, एक एल एक एल पी सी आहे आणि एक पोलीसवाला आहे, दोघं जण मिळून रीट दाखल करतात. पोलीसवाल्यांना आम्ही विचारलं काय साहेब त्याच्यामध्ये, ते सांगतात बाबा आम्ही सही केली, आम्हाला बाकी काहीच माहीत नाही, आमचं रीट सुप्रीम कोर्टात गेलं ते आम्हाला माहीत नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या पोलिसाचं आहे. त्या पोलिसाला आम्ही सकाळी चहा पाजला की बाबा तुझी रीट डिसमिस झाली. अशा पद्धतीनं येथील शासनाने या प्रकरणामध्ये एवढा मोठा दंगा झाला, एवढी मोठी मारहाण झाली, एवढा मोठा संघर्ष झाला आणि एवढा मोठा संघर्षावर पांघरून घालण्याचं काम येथील प्रशासनाने आणि पोलिसांनी केलेलं आहे. येथील पोलीस अगोदरपासून या प्रकरणामध्ये कानाडोळा करत आहे आणि कुणालाही न्याय मिळेल अशा पद्धतीनं ते राहत नाहीयेत. केवळ पोलिसाची स्किन वाचवण्यासाठी अशा पोलिसाची स्किन वाचवतात ज्यांनी मारहाण केली, बाबासाहेबांचे भगवान कोताचे टॅटू बघून तिथं मारहाण केली. त्यांनी असं सांगितलं, बाबासाहेब तुमचा काही नाही, तुमचा नेता काही नाही, आम्ही जे काही आहोत. अशा प्रकारचे पोलिसाचे शब्द त्या मारहाण करणाऱ्या आंदोलकांना होते. बाबासाहेबांचे फोटो बघून, एक फोटो ॲटोचा बघून, त्यांनी एक सही बघून तो ॲटो फोडला एका पोलिसांनी. त्याच्यानंतर हजार ॲटोवर, हजार गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. त्या पोलिसांनी चुकी केली, एक गाडीचा काच फोडून त्याच्यानंतर सर्व गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. अशा प्रकारचं हे प्रशासन ह्या आम्हाला न्यायाला देत नाहीये. या अगोदर आम्ही वकिलांनी परिषद घेतली आंदोलनाच्या काही दिवसानंतर, त्यावेळेस आम्ही असं स्पष्ट केलं होतं आम्हाला न्याय मिळणार आहे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. तो दिवस आज आला आहे. सुप्रीम कोर्टाने आमच्या न्यायाबद्दल त्यांनी दखल घेतलेली आहे व आम्हाला ते न्याय मिळण्याची शक्यता आहे. आणि ताबडतोब इथल्या पोलिसांनी, इथल्या एस पीनं एफ आय आर दाखल करावा, कारण या अगोदर हायकोर्ट मुंबई औरंगाबाद बेंच यांनी सात दिवसाच्या आत एफ आय आर रजिस्टर करावा असा आदेश दिला होता. तो आदेश दिला नसल्यामुळे येथील पी आय त्याच्यावर कंटेम्प्ट झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सोमनाथ व इतर सत्तावीस सव्वीस लोक जे होते आंदोलक, या आंदोलकांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन परभणी सिव्हिल हॉस्पिटल ज्या ज्या डॉक्टरांनी तिथं बघून पोलिसाचं ऐकून सर्टिफिकेट दिले, त्यांनी बरोबर सर्टिफिकेट दिले नाही, अशा डॉक्टरांना या केसमध्ये आरोपी केलं पाहिजे. आणि या प्रकरणाशी जे जे संबंधित लोक आहेत ते तपासामध्ये आणि तपास करते वेळेस एक आमच्या इथले वकील लोक सोमनाथची आई यांना तपास अधिकाऱ्यांनी सोबत ठेवलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं तपास केला पाहिजे, कारण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आताही आम्हाला अशी शक्यता आहे शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल, कारण बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी आहेत. ते दिल्लीमध्ये आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, तेच परभणीमध्ये आहेत. जिथं गेलं तिथं न्यायाची लढाई लढण्यासाठी बाळासाहेब आहेत. जय भीम.
धन्यवाद.